अहो खरंच हा क्वेश्चन आन्सरचाच व्हिडिओ आहे, कारण तुम्ही एवढे सारे कमेंट केलेत ना, प्रत्येकाची उत्तरं देत बसले तर हा व्हिडिओ नक्की एक तासाच्या वर जाईल बघा. म्हणूनच ठरवलं आज काही पण करायचं आणि क्वेश्चन आन्सरचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन यायचा म्हणजे यायचा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आणि हा खास तुमच्यासाठीच आहे असं अजिबात नाही, तर माझ्या सगळ्या व्हिडिओंमधून मला हा व्हिडिओ फार आवडतो, कारण मला तुमच्याशी गप्पा मारायला मिळतात आणि तुमचे जे काही खूप सारे भारी भारी प्रश्न आहेत ना, त्याचे उत्तरसुद्धा द्यायला मिळतात. त्यामुळे हा सुद्धा माझ्या सगळ्या व्हिडिओंमधला फेवरेट व्हिडिओ आहे. तर प्रश्न आणि उत्तरांच्या व्हिडिओकडे जायच्या आधी मला तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे आणि त्यासाठी थोडं दिल थांब के बैठिये. आपल्या स्पायसी किक चॅनलचे 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि हे सगळं जे काही घडतंय ना ते फक्त आम्हाला लाभलेल्या गोड प्रेक्षकांमुळे होतं आहे आणि तुमच्यासारखे खूप भारी आम्हाला प्रेक्षक वर्ग लाभला आहे. आणि एवढंच नाही तर cameramanclick चॅनलचे सुद्धा 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. एवढ्या कमी वेळामध्ये, एवढ्या कमी व्हिडिओजमध्ये तुम्ही आमच्यावर जे भरभरून प्रेम करताय ना, खरंच खूप भारी वाटतंय राव मला. लवकरात लवकर 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण करा आणि मनापासून खूप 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 मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांचे. तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम करताय आणि तुमच्या या आपुलकीमुळे, प्रेमामुळेच आम्ही एवढे मनोरंजनपर व्हिडिओ तयार करतोय आणि तुमच्यासाठी देतोय. तुम्ही असेच आमच्यावर भरभरून प्रेम करत राहा, जेणेकरून आमचा कॉन्टेंट अजून इम्प्रूव्ह होऊन तुम्हालासुद्धा खळखळून हसता येईल. नाही हे सगळे सगळे प्रश्न, तर त्यातला मला एक फार आवडलेला प्रश्न आहे आणि हा प्रश्न वाचून मला असं वाटते खरंच असं झालं असतं तर लय बरं झालं असतं. आणि तो प्रश्न असा आहे, तुम्ही घरी बनवता की नाही काही जेवायला? अहो का नाही बनवणार, आमची जॉईंट फॅमिली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून आमचं किचन चालू असतं, ते रात्रीचे 12 वाजेपर्यंत आम्ही किचनमध्ये असतो आणि तुम्ही असा प्रश्न विचारता, फार वाईट वाटतं हो. आम्ही जरी फूड ब्लॉगर असलो तरी आम्हाला रोज कुठल्या हॉटेलमधून आमंत्रण येत नाही, तुम्ही जेवायला या, आज जेवायला या, आज आमच्याकडे जेवायला, असं अजिबात होत नाही. आठवड्यातून एखादा दिवस आम्ही बाहेर खातो, जसं तुम्ही खाता तसंच आम्ही एखादा दिवस शूटच्या वेळेस बाहेर खातो. बाकीचे दिवस घ्या पोळ्या करायला, घ्या पोहे परतायला, चालूच असतं. त्यात आमच्या घरात एवढी लहान पोरं आहेत, प्रत्येकाची एक ऑर्डर असते, ह्याची ती ऑर्डर असते, त्याची ती ऑर्डर असते. कधी कधी मला असं वाटतं हे घर हे एका मेस आहे, म्हणजे मला कळतच नाही की हे खरंच घर आहे का मेस आहे. तर आम्ही बनवतो, जरी फूड ब्लॉगर असलं तरी पोटापाण्यासाठी बनवावं लागतं, भूक लागते प्रत्येकाला. सो किचन चालू असतं, पण ते आता काय करणार ना, कॅमेरा आहे हा, जे दाखवते ते तुम्हाला खरं वाटतं.
ओ भाइयों, ये सेंटी बातें बनने।
त्यानंतर पुढचा प्रश्न असा विचारलेला आहे की शूटला जाताना तुम्ही तुमच्या बाळाला कसं मॅनेज करता, कुणाकडे ठेवता? तर आमचं आठवड्यातून दोनदा शूट असतं आणि ते पण 3 ते 4 तासाच्या वर नसतं. त्यामुळे मी बाकीचा आठवड्यातला सगळा वेळ जो आहे तो माझ्या बाळासोबत घालवते आणि याचा मला फार आनंद होतो. आठवड्यातला एखादा दिवस आपण ॲडजस्ट करू शकतो आणि हे आमचं काम आहे म्हणजे शूटला जाणं आणि कॅमेरासमोर ती गोष्ट दिसत नाही की मी माझ्या बाळासोबत किती वेळ घालवते. त्यामुळे कदाचित तुम्ही असा प्रश्न मला विचारत असाल, पण मी बऱ्यापैकी सगळा वेळ त्याच्यासोबतच घालवते. शूटच्या वेळेस तर त्याला घेऊन जाऊ शकत नाही, जर शक्य असेल तर आम्ही नक्की त्याला शूटला सोबत घेऊन जातो, पण पूर्ण जो काही वेळ आहे शूटच्या वेळेचा तर तो माझ्या सासूबाईंकडे किंवा बारक्याच्या मम्मीकडे असतो आणि ज्यावेळेस आम्ही लांब जातो शूटला त्यावेळेस तो आमच्यासोबत असतो. तर मी असेच प्रश्न वाचत होते आणि या प्रश्नामध्ये एक प्रश्न मला एवढा विचारला आहे ना, मला प्रश्न पडतोय तुम्ही स्पायसी किकचे व्हिडिओ बघता की नाही? म्हणजे आम्ही त्यामध्ये एवढा उल्लेख केला आहे काका पुतण्या काका पुतण्या, म्हणजे अक्षरशः त्याखाली राजकीय कमेंटसुद्धा आल्यात काका पुतण्यांच्या काही, तरीसुद्धा तुम्ही हा प्रश्न मला विचारताय की बारक्या तुमचा कोण आहे? म्हणजे अजून तुम्हाला समजलंच नाही बारक्या आमचा कोण आहे. अहो काका आणि पुतण्याचं नातं जर असेल तर काकाला बारक्या पुतण्याच असणार ना. तसाच आमचा बारक्या जो आहे, आमचा क्यूट छोटा नटखट बारक्या आहे ना, तो आमचा आहे पुतण्या आणि मला तो फार आवडतो कारण तो आमचा खूप ऐकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याचे एवढे सारे फॉलोअर्स आहेत, एवढे सारे त्याच्यावर प्रेम करणारे आपले लोक आहेत ना. कार्तिक, किती फॉलोअर्स आहेत रे तुझे?
अनलिमिटेड 909 करोड लाख हजार लाख करोड लाख करोड लाख करोड.
अरे बापरे, एवढे आहेत होय. तो आमचाच बारक्या नाही तर आपल्या सगळ्यांचा बारक्या झालेला आहे आणि तो आमचा पुतण्या आहे याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे आणि तो पुढंसुद्धा अशीच प्रगती करत राहणार आहे आणि तुम्हालासुद्धा त्याच्यामधल्या ज्या काही नटखट गोष्टी आहेत किंवा मॅच्युअर गोष्टी आहेत त्या असंच व्हिडिओमधून नक्की दिसत राहणार आहेत. तर याला जोडूनच अजून एक प्रश्न मी घेते की बारक्याचे आईवडील कुठे असतात, तुमचा मुलगा कुठे असतो? तर जसा बारक्या आमच्यासोबत असतो तसा आमचा मुलगा बारक्याच्या आईवडिलांकडे असतो आणि आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र असतो. त्यामुळे बारक्याच्या आईवडिलांना आम्ही व्हिडिओमध्ये दाखवत नाही, त्याची काही वेगवेगळी कारणं आहेत, त्यांना या व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही आमच्या मुलालासुद्धा व्हिडिओमध्ये दाखवत नाही कारण आमची एक थीम आहे काका पुतण्या आणि माझी म्हणजे कॅमेरामनची, तर आम्ही त्यानुसारच स्टोरी अरेंज करत असतो आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही दाखवत नाही कारण काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यावी लागते. त्यामुळे बारक्याच्या आईवडिलांना आम्ही 1 मिलियन ज्यावेळेस सबस्क्रायबर पूर्ण होतील तर त्यावेळेस आम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये त्यांना नक्की दाखवू, म्हणजे cameramanclick या चॅनलवरती. तर ज्यावेळेस आम्ही मोठं सेलिब्रेशन करू तर त्यामध्ये आपली फॅमिली नक्की तुम्हाला दिसेल. फूड ब्लॉगिंगला जशी आम्ही सुरुवात केली तेव्हापासून आम्हाला एक प्रश्न विचारले की शूटसाठी जे काही तुम्हाला जेवायला देतात तर त्यासाठी तुम्ही पैसे मोजता की फुकटच असतं? तर मला सगळ्यांना आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे की तुम्हीसुद्धा फूड ब्लॉगिंग चालू करू शकता जर तुम्हाला फुकटचं खायचं असेल तर.
समझ रहे हो?
म्हणजे ज्या ज्या वेळेस आम्ही शूटला जातो तर त्या त्या वेळेस आम्हाला जे काही जेवायला देतात ना ते फुकटच असतं. मी परत एकदा रिपीट करते हां, आम्ही ज्या ज्या वेळेस शूटसाठी जातो ना शूटसाठी तर त्यावेळेस आम्हाला जेवण फुकट असतं. पण बाकीच्या वेळेस तुम्ही जर बाहेर जेवायला गेलात तर तिथे पैसे मोजावेच लागतात. चुकून जर एखादे मालक ओळखीचे बिळखीचे असतील ना तर मग त्यांचा मोठेपणा म्हणून ते आमच्याकडून पैसे घेत नाहीत हो. म्हणजे जर झोमॅटो केला तुम्ही किंवा स्विगीवरून ऑर्डर केलीत किंवा बाकीचे सगळ्या असं बाहेर कुठेतरी जेवायला गेलो तर आम्ही पैसे देतो, फुकटचं खायला पण लाज वाटते ना, बरोबर वाटत नाही. पण शूटच्या वेळेस तर तो आमचा जॉब आहे किंवा ते आम्ही त्यांचं फूड प्रमोट करत असतो, त्यामुळे भरपूर सारे पदार्थ दिलेले असतात आणि ते आम्हाला दाखवावं लागतं आणि आम्ही एखादा घास त्याच्यातला खातो. आणि हे सगळं जे काही तुम्हाला वाटत असेल की खरंच बाहेरचं तुम्ही रोज खाता, फुकटचं खाता, तर तुम्हीसुद्धा फूड ब्लॉगिंग चालू करा, तुम्हालासुद्धा वेगवेगळे पदार्थ फुकट खायला मिळतील.
रुलाएगा क्या?
तुम्ही फेसबुक उघडून बघा, इंस्टाग्राम उघडून बघा, यूट्यूब उघडून बघा, काही कुठेही विचार, असं आजूबाजूला इकडं तिकडे फॅन्स भेटले तरी पण ते विचारतच राहतात की एवढं खाता, जाड कसं काय होत नाही, तुमचं वजन कसं काय वाढत नाही, तुम्ही एवढे मेंटेन कसं काय आहे, तुम्ही एवढा बारीक कशा काय आहे, कॅमेरामॅनच्या अंगाला काय लागतं का नाही? अहो प्रॉब्लेम काय आहे मी हे म्हणते, एवढं खाते तरी जाड होत नाही म्हणजे ही सेलिब्रेशनची गोष्ट झाली ना. कारण बरेच लोक एवढे फूड ब्लॉगर मी बघितलेले आहेत जे खातात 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 आणि जाड होतात. किंवा बऱ्याच जणांची ही समस्या आहे की आम्ही एवढं बाहेरचं खातोय की आम्ही जाड होत चाललेलो आहे आणि आम्ही ठीक आहे ना, मग आम्ही एवढे असं मेंटेन आहे तर मग चांगली गोष्ट आहे ना ही. तुम्ही विचार करा, आता आमचं वजन वाढलं तर ते कमी करायला आम्ही गोळ्या खाणार, औषधं खाणार, डाएट करणार, हे करणार, ते करणार, व्यायाम करणार, जिम लावा, पायाला जावा, त्याच्यापेक्षा तर बरं आहे ना वजन न वाढणं ही एक चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि मी जशी आहे तशी मला फार आवडते आणि मनोज सर जसे आहेत तसे मलासुद्धा ते फार आवडतात आणि त्यांनासुद्धा मी फार आवडते, तर it's okay असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी की जसं आम्ही फूड ब्लॉगिंग सुरू केलेलं आहे तसं आम्ही डाएटसुद्धा आमचा मेंटेन ठेवलेला आहे आणि मी जरी तो फॉलो केला नाही तरी मनोज सरांना मी तो फॉलो करायला लावते, कारण त्यांचं वजन पटपट वाढते तुलनेत माझ्या. कारण माझं जे काही बॉडी स्ट्रक्चर आहे ते लहानपणापासूनच असं आहे, तुम्ही कितीही खा तुम्ही असंच मेंटेन, म्हणजे असंच मी मेंटेन राहणार आहे की मी अशीच दिसणार आहे.
आम्हाला कंटिन्यू कॅमेरासमोर दिसायचं असतं आणि जर तुम्ही अचानक फुगलात, जाडबीड झालात तर कसं विचित्र वाटेल ना, ते चांगलं नाही दिसणार. सो मखाणे असतील, काही प्रोटीनचे पदार्थ आहेत जसं की पनीर, मासे, चिकन, त्यानंतर फुटाणे असतील, आपले चणे फुटाणे, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही डाएटमध्ये ठेवलात तर तुमचं वजन मेंटेन राहील. त्यासाठी तुम्ही ढीगभर पदार्थ खाल्ले पाहिजे असं अजिबात नाही. तुम्ही कमी भात खाऊ शकता, चपाती टाळू शकता, तुम्ही ज्वारीची, बाजरीची, नाचणीची भाकरी खाऊ शकता, ताक, आंबील, परत ज्वारीचे डोसे खाऊ शकता. आम्ही फ्रूट, त्याच्यानंतर ताक, ह्या गरमीच्या दिवसामध्ये सरबत, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या सगळ्या फॉलो करतो. त्यामुळे कदाचित आमचं वजन मेंटेन असेल. आणि दुसरी गोष्ट अशी की या सगळ्या गोष्टींमुळे एनर्जीसुद्धा भरपूर राहते आणि तुमच्या बाह्य अंगावरून तुम्ही जाड दिसणं आणि आतून मजबूत असणं यामध्ये खूप सारा फरक असतो. आणि कदाचित आमच्या बाबतीत ते असेलच, आम्ही बाहेरून काही असं जाडबीड दिसत नाही पण आतून मजबूत आहे. आम्ही मध्ये ना वाईला फिरायला गेलो होतो, तर मला एकानं असा प्रश्न विचारला की ताई वाई कशी वाटली आमची तुम्हाला? आणि खरं सांगू का, सातारा is love. Satara माझं पहिलं प्रेम आहे हो, मला खूप आवडतं सातारा. म्हणजे सातारा म्हटलं की असं भारी वाटतं, तिथला निसर्ग, तिथलं वातावरण. खरंच जर मला तुम्ही म्हटलात की तुमचं हा सगळं आयुष्य तुम्हाला कुठं घालवायचं आहे, की तुम्हाला पुढचा जन्म मिळाला तर तुम्ही कुठं राहणार किंवा तुमचं म्हातारपण तुम्ही कुठं काढणार, तर खरंच मी साताऱ्यात काढू शकते. मी माझं सगळं आयुष्य काय पुढचे 7 जन्मसुद्धा मी साताऱ्यात काढू शकते. मला सातारा फार आवडतं. आणि दुसरी एक चांगली गोष्ट आहे की माझ्या नवऱ्यालासुद्धा म्हणजे सातारा फार आवडते, त्यामुळे आम्ही दोघं आमचं म्हातारपण साताऱ्यामध्ये काढू शकतो. तर हा सगळा झाला क्वेश्चन अँड आन्सरचा भाग. पण या भागामध्ये मी फक्त तुमच्या प्रश्नाची उत्तरं देणार आहे असं अजिबात नाही. मी काही तुम्हाला 1-2 प्रश्न विचारणार आहे आणि ते तुम्ही मला त्याची उत्तरं कमेंट करून सांगायची आहेत किंवा मला DM करा, कमेंट करा किंवा स्पायसी किक चॅनलवर सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर त्यातला पहिला प्रश्न असा आहे की आम्ही स्पायसी किक चॅनलवर जे व्हिडिओ करतो तर त्यामध्ये 3-3 मिनिटाच्या सिरीज आणल्या पाहिजेत का, जसं की बारक्या काका आणि कॅमेरामॅन अशा टाईपमध्ये. तर जर तुम्हाला असं वाटत असेल की तशा 5-6 भागांमध्ये आम्ही सिरीज 3-3 मिनिटाच्या शॉर्टसाठी आणल्या पाहिजेत तर आम्हाला कमेंट करा. दुसरा असा त्याला लागूनच प्रश्न असा आहे की मोठ्या व्हिडिओंमध्ये सुद्धा तुम्हाला वेबसिरीज बघायला आवडतील का, तर ते सुद्धा आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तिसरी अशी गोष्ट आहे की आम्ही जे काही शूट करतो आहे तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा आम्ही जर डायलॉगमध्ये कन्वर्ट झालो किंवा आमची ॲक्टिंग इम्प्रूव्ह होते का, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांवरून आम्ही पुढच्या पायरीला जायचा विचार करू की वेबसिरीज काढायची का, कसं करायचं, किंवा तुम्हाला जर वेबसिरीजसाठी एखादा टॉपिक वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही दोन्ही चॅनलच्या इंस्टाग्राम पेजवरती किंवा यूट्यूब चॅनलवरती कमेंट करून सांगू शकताय. आणि जर तो विषय आम्हाला आवडला तर नक्की आम्ही त्यावरती मोठा व्हिडिओ किंवा वेबसिरीज द्यायचा प्रयत्न करू. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि मनोरंजनपर शॉर्टसाठी cameramanclick चॅनलला आणि स्पायसी किक चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.